मुंबईमध्ये आलेल्या वादळात भीषण अपघात झाला आहे. घाटकोपर परिसरात पेट्रोल पंपावर भलमोठं होर्डिंग कोसळलं आहे. यामध्ये 8 जणांचा मृत्यू झाला आहे, तर 57 जण जखमी झाले आहेत. या जखमींवर सायन आणि राजावाडी रुग्णालयात उपचार केले जात आहेत. होर्डिंग कोसळलं तेव्हा त्याखाली जवळपास 100 लोक होती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दुर्घटना झालेल्या ठिकाणची पाहणी केली. यानंतर ते रुग्णालयात जखमींना भेटायला गेले आहेत. मुंबईमध्ये दुपारी 4च्या सुमारास वादळी वाऱ्यासह पावसाला सुरुवात झाली. या पावसात घाटकोपरच्या पेट्रोल पंपावर होर्डिंग कोसळलं. या अपघातामध्ये पेट्रोल पंपावर असलेल्या गाड्यांचंही नुकसान झालं आहे.